And it's under attack. Military action is the need of the hour. Operation Vijay is put into motion. It is named for its mission objective: victory at all costs. It was time to restore the sanctity of the line of control and take back what was India's.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शाम।
ಮಾಜಿ ಯೋಧರಿಂದ ಗಡಿಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಗಿಲ್ ಹಾಗೂ ಆಪರೇಷನ್ ಸಿಂಧೂರ ವಿಜಯೋತ್ಸವ ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷಗಳ ಸ್ಮರಣಾರ್ಥ ಯೋಧರ ನಾಡು ಅಥಣಿ ತಾಲೂಕಿನ ಸಂಬರಗಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬೈಕ್ ರ್ಯಾಲಿ. ಜೂನ್ ಇಪ್ಪತ್ತಾರರಂದು ಕಾರ್ಗಿಲ್ ಹಾಗೂ ಆಪರೇಷನ್ ಸಿಂಧೂರ ವಿಜಯೋತ್ಸವ ಬೈಕ್ ರ್ಯಾಲಿಯನ್ನ ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿ, ಮಾಜಿ ಸೈನಿಕ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ಜುಲೈ ಇಪ್ಪತ್ತಾರರಂದು ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯೋತ್ಸವ ಹಾಗೂ ಆಪರೇಷನ್ ಸಿಂಧೂರ ವಿಜಯೋತ್ಸವದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಗ್ರಾಮದ ಪ್ರಮುಖ ವೃತ್ತ ಶ್ರೀ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ವೃತ್ತದಿಂದ ಬೈಕ್ ರ್ಯಾಲಿ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿದ್ದು, ದೇಶಕ್ಕಾಗಿ ಹಗಲಿರುಳು ಶ್ರಮಿಸುತ್ತಿರುವ ಸೈನಿಕರಿಗೆ ಗೌರವ ಸಲ್ಲಿಸುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇಂದು ಗಡಿಯಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಸೈನಿಕರು ಹಾಗೂ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಕೂಡಿ ವಿಜಯೋತ್ಸವ ಆಚರಿಸಿದರು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಸೈನಿಕ ಕಿಸನ್ ಲೋಹಾರ್, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ರಾಜು ಬಂಡ್ಗರ್, ಅರುಣ್ ಟೋನೆ, ಸುಭಾಷ್ ಲೋಹಾರ್, ಅಪ್ಪಾ ಟೋನೆ, ತುಕಾರಾಮ್ ಫಾಸ್ಲೆ, ಮಾಜಿ ಸೈನಿಕ ಮಹಾದೇವ್ ಪವಾರ್ ಸೇರಿದಂತೆ ಊರಿನ ಪ್ರಮುಖರಾದ ಅಬ್ದುಲ್ ಮುಲ್ಲಾ, ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಮಿಸಾಳ್ ಹಾಗೂ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
त्या फरकानं हरलं गेलं की ते तीन मे एकोणीसशे नव्याण्णव चालू झालेलं सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला विजय विजय प्राप्त केला भारतानं.
भारत माता की वंदे.
आणि पाकिस्तानचे जे कब्जा आणि तिथनं पळवून लावलं आणि हे शौर्य केलेलं आमच्या भारतीय सैनिकासाठी मी आणि आमच्या शत्रुत्वानं आणि तुमच्या सगळ्यांच्या आम्ही ऋणी आहे.
तुम्ही जे काम तिथं कारगिल युद्धमध्ये केला ते फार मोठं युद्ध होतं, म्हणजे चौथं युद्ध होतं, पण अचानक कब्जा केलेलं युद्ध होतं. तिथनं त्याने ती बाहेर काढून तुम्ही सर्वांनी आज सव्वीस वर्षांना आमच्या गावामध्ये हे असं विजयोत्सव झाला नव्हता. तुम्ही सगळी माजी सैनिक संघटना, आजी माजी सगळ्यांनी मिळून जे हे एक चांगलं एक प्रथा आमच्या गावामध्ये सुरू केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
काढलंस काय? फोन बिन उचलतील बघ माणसांचं जरा.
आणि ऑपरे ऑपरेशन सिंदूर झालं, त्याचा विजय झाला, ते फक्त बावीस मिनिटात विजय झालेला आहे.
आम्ही लावल्यावर झोपा काढायची त्यांनी बारा वाजता ऑफिसरवाले.
आम्ही चाललोय दोन तीन दिवस ऑपरेशन सिंदूर, पण हा विजय फक्त बावीस मिनिटात पाकिस्तानला नामोनिशान मिटवून टाकायचं होतं, पण थोडक्यात पाकिस्तान बचावलं गेलं. त्यांचं जे काय काय मेन मेन जे युद्धाची air bases air bases उडायचे होते, तिथं अकरा एअर बेसेस उडवून टाकलं भारताने.
Air bases air bases air bases अकरा एअर बेसेस
आणि तसंच त्याची आठवण आम्हाला सगळ्यांना असावी. आणि आमचं जे सैनिक आहेत, जे आमचं आर्मी आहे, नेव्ही आहे, एअरफोर्स आहे, ते जगातलं चौथ्या नंबरचं एक एकमेव म्हणजे सैनिक आहेत. त्यासाठी मी सर्वांचा, तुम्हाला सर्वांचा परत एकदा धन्यवाद देतो, तुमचा आभार मानतो. तुम्ही केलेलं शौर्य आहे, तुम्ही केलेलं काम आहे, त्यासाठी तुम्हाला आमच्या सर्व ग्रामस्थांच्या मानवंदना आणि हे कार्यक्रम केल्याबद्दल धन्यवाद.
तकरीबन आपले पाचशे सत्तावीस सैनिक शहीद झाले होते, त्यांच्या हा झाले होते. कारगिल विजय दिवस हा भारतीय लोकांसाठी हा महत्वाचा दिवस मानला जातो. तसेच आपण ऑपरेशन सिंदूर हा एक ऑपरेशन सिंदूर झालंय, त्यामध्ये काय झालं, आपल्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या गावामध्ये दहशत पाकिस्तान दहशत दहशतवाद्यांनी आपल्या आम जे फिरायला जाते. भारत माता की वंदे वंदे
मातरम.
News bureau Umesh Koli, U K nine Chikkodi.
ಸ್ವಸ್ಥ ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಧ್ವನಿ.